एक शिक्षिका म्हणून मला समाजात बदल परिवर्तन करण्यासाठी जे काही शक्य होईल त्यासाठी मी नेहमी तत्पर राहीन. काल साहेबांनी भरपूर योजनांची नावं सांगितली, त्यातल्या मला वाटते फक्त एक लाडकी बहीण सोडली तर महिलांपर्यंत कुठल्या योजना पोचलेल्याच नाही आहेत. मग त्यावरती काम करण्यासाठी मी नेहमी तत्पर राहीन. एकच सांगेन त्यांना की आपलं मत हे विकायचं नाही. मग तिथं जर असं मत विकून जर मोठे होणारे नेते असतील तर मला नक्कीच त्याच्या विरोधात उभं राहायचं आहे. वातावरण जर बघितलं तर अगदी वातावरण एक नंबर आहे. कारण सांगायचं झालं तर ही झालेली युतीच कुणाला पटलेली नाही आहे मेन म्हणजे. आणि सगळ्यात मोठा वि जर एक प्लस पॉईंट असेल तर तो म्हणजे की एक सुशिक्षित आणि एक अशिक्षित, म्हणजे लोकांनी मत द्यायचं कोणाला. एक शिक्षिका म्हणून मला समाजात बदल परिवर्तन करण्यासाठी जे काही शक्य होईल त्यासाठी मी नेहमी तत्पर राहीन आणि हा बदलच घडवायचा आहे. त्यासाठी मतदारसंघात वातावरण अतिशय पॉझिटिव्ह आहे, आमच्या शिवसेनेच्या बाजूनं आहे.
अं, खरं तर तुम्ही शिक्षिका म्हटलात, शिक्षिका आहे, शिक्षक म्हटले त्याला समाजातल्या प्रत्येक गोष्टीची जाण असते.
बरोबर.
तसे मतदारसंघात अनेक प्रश्न अद्याप प्रलंबित आहेत किंवा असतील, असे कोणते प्रश्न आहेत जे प्रामुख्याने सुटले पाहिजेत किंवा येणाऱ्या काळामध्ये आपलं काय विजन असेल?
बरोबर. येणाऱ्या काळात विजन जर म्हटलं, आता मी प्रचार करताना बघते बऱ्यापैकी कामं असतात केलेली, नाही असं नाही, पण कसं होतं आहे की रस्ते, लाईट, पाणी, महिला सबलीकरणसाठी आणि मेन म्हणजे शिंदेसाहेबांच्या ज्या योजना आहेत त्यातली आत्तापर्यंत फक्त लाडकी बहीण योजनाच लोकांना माहिती आहे. काल साहेबांनी भरपूर योजनांची नावं सांगितली, त्यातल्या मला वाटते फक्त एक लाडकी बहीण सोडली तर महिलांपर्यंत कुठल्या योजना पोचलेल्याच नाही आहेत. मग त्यावरती काम करण्यासाठी मी नेहमी तत्पर राहीन. कारण आणि प्रचार करताना बघितलं रस्ते, पाणी ते तर व सांडपाण्याची निचरा वगैरे कुठल्याच गोष्टीची व्यवस्थितता नाही आहे. अगदी म्हणजे बाहेरच्या भागात समोर दिसेल इथपर्यंत आहे, पण जी लोकं आतमध्ये राहत आहेत त्यांच्यासाठी काही सोयीसुविधा दिसत नाहीत, तिथंपर्यंत जाण्याचा माझा नक्कीच प्रयत्न राहील.
अं, खरं तर आपल्या प्रभागामध्ये म्हणजे आपला मतदारसंघ आहे, बऱ्यापैकी रस्त्याची कामं झाली आहेत, पण ज्या बाकी गोष्टी बघितल्या शिक्षणात तुम्ही शिक्षिक आहेत, कुठेतरी शिक्षणाचा दर्जा घटत चालला आहे, खाजगीकरणाकडे लोक म्हणजे लोकां लोकांचा कल जास्त वाढतो आहे.
होय. होय,
त्यासाठी शाळा डिजिटलीकरण किंवा इतर कोणत्याही योजना राबवून जिल्हा परिषद शाळाचा हे वाढवण्यासाठी काय भविष्यात काय प्लॅन असेल का?
नक्कीच असणार आहे. कारण कसं झालं आहे माहिती आहे, पालकांमध्ये पहिल्यांदा जागृतीची गरज आहे की मुलांनी शिकणं म्हणजे काय. कसं आता आता डिजिटल युग झालं आहे सगळं, फक्त नुसतं मुलं मोबाईलवरती आहेत. खरा अभ्यास जो आपण केला, तुम्ही आम्ही ज्या पद्धतीनं आपण आहे शंभर मार्काचा पेपर देऊन पास झालो, तशा पद्धतीचं मुलांना काहीच नाही आहे. आणि एक मुलांना असं झालं आहे की आम्ही पास होणार आहे एवढंच माहिती आहे. त्यामुळं खरा अभ्यास आपला जो आहे मुलांनी स्वतः शिकणं, शिक्षक हा फक्त सुलभक असतोय हो. शिक्षकाचं काम काय आहे, सुलभक, त्यांना मार्गदर्शन करायचं आहे. मुळात मुलामध्ये आपल्या शिक्षणाची आणि शिक्षकांबद्दलची आत्मीयता ही सर्वांमध्ये जागरूक झाली पाहिजे, हे फार मोठं आहे. आणि डिजिटल म्हटलात तर नक्कीच डिजिटलाचा फायदा मुलांना शाळेत होतो. कारण ज्या कार्टूनमध्ये म्हणा किंवा ज्या अध्यापन पद्धती आम्ही वापरतो त्याच्यामध्ये मुलं अगदी आनंदानं सहभाग घेतात आणि अगदी मनापासून त्याच्यामध्ये क सक्रिय सहभाग घेत असतात. त्यासाठी नक्कीच प्रयत्नशील राहीन की मी स्वतः एक खाजगी शिक्षिका आहे, पण खाजगी आहे म्हणून असं नाही की माझी शाळा चांगली आहे. माझ्या सगळ्या शाळा चांगल्या असणार आहेत, सगळे विद्यार्थी माझ्यासारखे, माझ्यासाठी माझ्या मुलासारखेच असणार आहेत. माझा एक वर्ग किंवा एक शाळा असं नाही, पण सगळ्या शाळेतल्या मुलांसाठी नेहमीच मी तत्पर राहीन. आणि माझ्या मतदारसंघामध्ये जितक्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या सर्वच अगदी डिजिटल पद्धतीनं सर्व शासनाच्या सर्व सुविधांनी युक्त होतील याकडं नक्कीच प्रयत्नशील राहीन.
नक्कीच. खरं तर आपला जे प्रभाग शेती देखील मोठ्या प्रमाणात आहे.
होय.
आपल्या आसपासच्या ठिकाणी दोन तीन कारखाने देखील आहेत.
होय होय.
मग यांना का शेतकऱ्यासाठी काय धोरण असेल?
शेतकऱ्यांसाठी धोरण जर म्हटलं तर आता आम्हाला शेतकरी संघटनेचा पाठिंबा मिळालेलाच आहे. आणि आपण जर राजू शेट्टी साहेबांचं काम बघितलं तर ते अगदी शेतकऱ्यांसाठी फार कष्ट घेतात. त्यांचा इतका लढा मोठा असतो की त्यांनी शेतकऱ्यांना ऊसाला दर वाढवून दिला, बाकी काय व्यवस्था असतील, पाण्याच्या व्यवस्था असतील, आणखीन लाईटच्या असतात, बरे भरपूर शेतकऱ्यांसाठी अडचणी पण असतात आणि विमा असतो. त्या सगळ्या गोष्टींचा पूर्तता माझ्या परीनं जितका होईल तितका करण्याचा शंभर टक्के प्रयत्न मी नक्कीच करेन.
अं, खरं तर मतदारसंघात फिरताय, लाडक्या बहिणीच्या काय प्रतिक्रिया?
होय. लाडक्या बहिणीचा प्रतिसाद तर अत्यंत उत्कृष्ट आहे. कारण सर्वांना चिन्ह सांगण्याआधी मी म्हटलं तुम्हाला लाडकी बहीण मिळते का, तर हो मिळते. जवळजवळ सगळ्या महिलांपर्यंत ती योजना पोचलेली आहे. आणि काल एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की असं असं कसं आहे, ते स्वतःच्या दुःखातून, आपल्या आईच्या आणि पत्नीच्या दुःखातून त्यांनी प्रेरणा घेऊन सर्व महिलांसाठी, सर्व भगिनींसाठी ही योजना चालू केली. ती नक्कीच त्यांच्यापर्यंत पोचलेली आहे. त्यामुळे ही योजना नक्कीच महिलांसाठी काय म्हणता येईल त्याला, उपयोगी म्हणा किंवा त्यांच्या फायद्याची ओवाळणी दर महिन्याला हे भाऊराया देतात. त्यासाठी महिला नक्कीच आभारी आहेत आणि त्यासाठी त्यांचे नक्कीच आभार मानत राहतील.
शंभर टक्के पाठीशी राहतील हवी.
हो हो, नक्की राहतील, शंभर टक्के राहतील पाठीमागे.
एक शेवटचा प्रश्न, प्रचार शेवट टप्प्यात आला आहे, मतदारांना काय आवाहन कराल?
हो. मतदारांना इतकंच आवाहन करेन की कसं आहे, इलेक्शन ही गोष्ट म्हटली की फार सेन्सिटिव्ह असते की नेमकं इथं काय होईल हे आपण सांगू नाही शकत. भले आम्हाला वारं दिसलं, वातावरण वाटलं, पण कसं आहे, लोकांनी आता डिजिटलचा वापर केला आहे की त्यामुळं अगदी कोपऱ्या कोपऱ्यातल्या लोकांपर्यंत चांगले वाईट विचार हे पोचतात आणि ते पोचवायचं काम आम्ही नक्कीच प्रचारातून करतो आहे. एकच सांगेन त्यांना की आपलं मत हे विकायचं नाही. स्वाभिमानानं लढतोय, लढणारे उमेदवार स्वाभिमानी आहेत आणि त्या स्वाभिमानाच्या लढाईला सर्वांनी स्वाभिमानानं पाठिंबा द्यावा.
कुठंही आपलं मत विकलं नाही पाहिजे आणि कुठंही आपण दिलेलं मत हे बाबा चुकीच्या ठिकाणी गेलं आहे असं त्यांना वाटू नये, याची ग्वाही मी देईन, नक्कीच देईन. कारण पाच वर्षामध्ये चांगलं काम करण्याची संधी मला मिळणार आहे. कारण मी एक शिक्षिका आहे, गेली सतरा वर्ष मी शिक्षिका म्हणून काम करते आणि त्या ज्ञानदानाबरोबर मला आता हे समाजकार्यसुद्धा करायचं आहे. कारण मी आता माझ्या संसाराला बारा वर्ष पूर्ण होत आहेत, मी बघते परिसरात काय काय अवस्था आहे. मग तिथं जर असं मत विकून जर मोठे होणारे नेते असतील तर मला नक्कीच त्याच्या विरोधात उभं राहायचं आहे. कारण मला माझा समाज, माझी पिढी, माझा भारत देश ज्याप्रमाणे मी शाळेत घडवते तो माझा बालमूल चमू तो सुशिक्षित व्हायला पाहिजे आणि त्यांना चांगल्या मार्गाला लागलं पाहिजे, एवढंच माझं एक ध्येय असणार आहे एक शिक्षिका म्हणून.
कुठंतरी निवडणूक सुज्ञ मतदारांनी आपल्या हातात घेतली पाहिजे असं वाटतंय का?
नक्की नक्कीच सुज्ञ मतदारांनीच घेतली पाहिजे. कारण एक वयस्कर व्यक्तींचं जर विचारलं तर त्यांना काय तुम्ही मोठी किंवा सुशिक्षित जाणकार मुलं जे सांगतील ते करतील, पण गरज इथं काय की आता लढणारे युवा आहेत आणि ह्या युवांच्या पाठीशी ह्या युवांनीच राहायला पाहिजे आणि आपलं हित कशात आहे हे त्यांनीच जाणलं पाहिजे. की एक दिवसाची मटण भाकरी खाल्ली म्हणजे आपलं आयुष्य निघत नाही, तिथून पुढं आयुष्यभर आपल्याला जर चांगलं आयुष्य जगायचं असेल तर चांगल्याच उमेदवाराला आपण तिथंपर्यंत पोचवलं पाहिजे, एवढ्या मताची मी आहे.